डॉ नीलम अण्णासाहेब चौगुले यांना आदर्श वैद्यकीय जीवनदायिनी पुरस्कार जाहीर. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षाप्रमाणे 8 मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून पोलीस प्रशासनातील कर्तव्यदक्ष महिला अधिकारी, कर्मचारी तसेच शासकीय, निमशासकीय, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी तसेच इतर विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या महिला भगिनींना आदर्श महिला पुरस्कार दिला जातो. इचलकरंजी येथील डॉक्टर नीलम अण्णासाहेब चौगुले यांच्या वैद्यकीय 18 ते 20 वर्षाची प्रॅक्टिस करत आहेत. गेली 10 ते 12 वर्ष रेकी प्रॅक्टिस करत आहेत. गेली 20 वर्ष लोकमत सखी मंचच्या सदस्य आहेत. विना औषध उपचाराशिवाय लोकांना कसे बरे करता येईल हा एक महत्त्वाचा उद्देश आहे. हर्बल प्रॉडक्टच्या माध्यमातून अनेक चांगले उपचार सुरू आहेत. कोरोना काळात अनेक रुग्णांना वेळेवर उपचार करत बरे करण्याची महत्त्वाची भूमिका डॉक्टर चौगुले यांची राहिली आहे. त्यांच्या वैद्यकीय व सामाजिक कार्याचे तळमळीचे कौतुक करावे तितके थोडेच आहे असे म्हणणे योग्य होईल. या कार्याची दखल घेत पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशनकडून जागतिक महिला दिनानिमित्त आदर्श महिला कर्मयोगी पुरस्कार जाहीर केला. या निवडीचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली असोसिएशन महिला राज्याध्यक्ष तथा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते व असोसिएशन राज्य संपर्क प्रमुख तथा फाउंडेशन सचिव मुरलीधर शिंदे, हातकणंगले तालुका महिला अध्यक्षा उज्ज्वला कित्तुरे यांच्या उपस्थितीत देण्यात आले. पुरस्कार जाहीर केल्याबद्दल आपले मत व्यक्त करताना डॉक्टर चौगुले म्हणाल्या, Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदेसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
आपलं नाव?
मी डॉक्टर नीलम चौधरी.
आपला जन्म आणि आपली थोडी माहिती.
माझा जन्म हेरलेमध्ये झाला. माझं माहेर हेरले आणि मी आता राहते इचलकरंजीमध्ये. गेली 16 वर्ष मी इथे स्थायिक आहे. लहानपणापासून आम्ही कोल्हापूरमध्ये शिक्षण माझं झालेलं आहे आणि इथे आता मी गेली 16 वर्ष स्थायिक आहे. त्याच्या आधीचं जीवन जे होतं ते दुसऱ्या गावी होतं. त्यानंतर आता मी जसं की वैद्यकीय प्रॅक्टिस माझी गेली 16 20 वर्ष आहे. गेली 10 वर्ष 12 वर्ष मी रेकी प्रॅक्टिस करते, रेकी हिलिंग करते. त्यानंतर मी सध्या होलिस्टिक वेलनेस कोच आहे, NLP trainer आहे आणि ऑरोस्कोप रीडर आहे. म्हणजे ऑरोस्कोप म्हणजे आपला ऑरा कसा रीड करायचा हे मी सांगते. वेगवेगळ्या प्रकारचे हिलिंग मी शिकवते आणि सध्या मी लोकमत सखी मंचमध्ये सुद्धा 20 वर्ष झालं कार्यरत आहे. हे माझी पार्श्वभूमी आहे. माझ्या जीवनाचा उद्देश हेच आहे की मला असं वाटतं की जरी डॉक्टर मी असले तरीसुद्धा लोकांना विना मेडिसिनचं कसं बरं करायचं हे मी शिकवते सगळ्यांना, जेणेकरून आपल्या नेहमीच्या लाईफस्टाईलमध्ये, आरोग्यामध्ये किंवा आपल्या आहारामध्ये बदल करून आपण कसं एक छान स्वस्थ जीवन जगायचं हे मी सध्या सर्वांना सांगते, मोटिवेट करते. माझे पेशंट असू देत, क्लायंट असू देत, त्यांना मी सध्या हे सांगत आहे. मी पंचकर्म डिप्लोमा पण आहे, पंचकर्मसुद्धा मी करते, त्यातून मी पेशंटना मी बरं करते. माझा स्किनचा डिप्लोमा झालेला आहे, स्किन ट्रीटमेंटचा, तर हेअर हर्बलचा, हर्बल्स वापरून मी त्वचा कशी निरोगी राखायची हे पण शिकवते. आणि सध्या माझा छोटासा हर्बलचा बिझनेस पण आहे, ज्याच्यामध्ये साबण आणि तेल हर्बल घरी तयार करून माझ्या पेशंटना, क्लायंटना पुरवते, ज्याचा खूप सुंदर रिझल्ट सगळ्यांच्यावर आहे. आणि सध्या माझा ह्या प्रकारे माझी कारकीर्द सुरू आहे. 16 वर्षापूर्वी मी इथं आले, त्याच्या आधीचा थोडासा कालखंड माझा त्रासदायक होता, पण सध्या मी खूप छान माझं आयुष्य सेटल झालेलं आहे, मी जगते आणि एक आयुष्याचा पर्पज सिद्ध झाला असं मला वाटतं. धन्यवाद.
आज पोलीस मित्र असोसिएशनना वेद फाउंडेशनने आपली दखल घेतलेली आहे, त्याबद्दल आपलं काय मत आहे आदर्श महिला पुरस्कार जाहीर केल्याबद्दल?
पहिला तर मी उज्ज्वलताईंना खूप धन्यवाद देते, तुम्हाला धन्यवाद देते. पोलीस मित्र असोसिएशन वेद फाउंडेशन यांनी माझ्या कार्याची दखल घेतली आणि तुम्ही मला जो आदर्श महिला पुरस्कार जाहीर केला त्याबद्दल तुमचे खूप धन्यवाद. मला असं वाटतं की पुरस्कार हा आपण जो कार्य करतो त्याचा असतो आणि माझ्या कार्यामध्ये माझा तर सहभाग आहे, पण माझ्यासोबत माझे आई वडील आहेत, माझा मुलगा आहे किंवा माझ्या मित्रमैत्रिणी, सगळ्यांचा खूप मोठा सहभाग आहे असं मला म्हणजे आहेच, त्यात प्रश्नच नाही आहे. कारण आपण जेव्हा मोठं होतो तेव्हा आपल्या पाठीमागे खूप लोक असतात आणि माझ्या पाठीमागे खूप जण आहेत आणि सगळ्यांना त्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्हाला खूप धन्यवाद की तुम्ही मला आज इथे पुरस्कृत केलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you.